हाय, हॅलो, आज आपण खेळणार आहोत.
बुद्धीला चालना देणारा खेळ.
हां, पहा बरं टेबलवर काय दिसतंय तुम्हाला?
त्रिकोण. ए.
एक त्रिकोण आहे, कुणाला ए दिसतंय, बरोबर आहे?
हो, असं ए.
आता तुम्हाला काय करायचंय माहिती का?
नाही.
कोणत्याही 4 स्टिक हलवायच्या. किती स्टिक हलवणार?
4.
4. आणि 5 त्रिकोण तयार करून दाखवायचे. किती त्रिकोण?
5.
5. ठीक आहे, करायची सुरुवात. चला मग, चला रांगेत आले सर्वजण. कोणापासून सुरुवात करतोय आपण?
फातिमा.
फातिमा. चल फातिमा, 4 स्टिक हलव आणि 5 त्रिकोण तयार करून दाखवायचे आहेत. तीन स्टिक घेतल्या फातिमाने आणि 4. चल फातिमा, 5 त्रिकोण तयार करून दाखव बाळा. अच्छा, 2 त्रिकोण झालेले आहेत. जोड त्याला व्यवस्थित जोडून घे. हां, 2 त्रिकोण तयार झालेले आहेत फातिमाचे. तिला अजून
3
3 त्रिकोण तयार करायचे आहेत. तिच्याकडे अजून किती स्टिक आहेत?
2.
2 स्टिक्स आहेत. चला काय करतेस पाहूया.
टीचर, कोणते पण त्रिकोण पडले पण त्याचे फक्त 3 कोण असायला पाहिजे.
हो, तिसरी पण स्टिक ठेवली आहे. एक छोटासा त्रिकोण तयार केलाय तिने. आणि चौथी पण स्टिक ठेवली आहे.
4 चौकोन झाले.
पण थोडंसं ही आकृती अशी थोडीशी उघडी उघडी वाटते ना, व्यवस्थितपणा दिसतोय का रे त्याच्यात? नाही. चल, तू छान प्रयत्न केलेला आहे, व्हेरी गुड. आता आपण कुणाकडे देतोय? रेवा. रेवा आलेली आहे. रेवा आहेस तयार? तू आहेस ना? हां, चला मग आता रेवा सुरुवात. फातिमा, तुला कॉंग्रॅच्युलेशन्स. हा, सो मंथन परीक्षेत आपल्या लोणावळा केंद्रात पहिला नंबर आला. सर्वांनी तिच्यासाठी टाळ्या वाजवा बरं एकदा. हां, कॉंग्रॅच्युलेशन्स.
Thank you.
चला रेवा, चल बरं बाळा.
Teacher, हा काय?
हां, 4 स्टिक हलव रेवा.
दोन.
पहिली स्टिक घेतलेली आहे रेवाने. अच्छा, 2 त्रिकोण तयार झालेले आहेत. ही दुसरी स्टिक घेतलेली आहे रेवाने. 3 त्रिकोण तयार झालेले आहेत. आता तिला अजून 2 स्टिक हलवायच्या आहेत. म्हणजे तिच्याकडनं किती त्रिकोण तयार होतील? 5. 5 त्रिकोण तयार होतील. तिसरी हलवलेली आहे. आता ती तुला अशा ठिकाणी मांडायची की आपले 5 त्रिकोण तयार होतील. बघ बरं, कर बरं प्रयत्न. कुठं ठेवशील तू?
अच्छा, पुन्हा 3च त्रिकोण झालेले आहेत. एक छोटा झालेला आहे, पण त्याची जी बाजू आहे ना खालची, ती बाहेर गेलेली आहे. असा त्रिकोण I think नकोच आहे आपल्याला. चला असू द्या, तिनं प्रयत्न केलेला आहे तर रेवाने.
नाही झाले.
झाले का? नाही. रेवा, छान प्रयत्न केलास तू, पण तुझ्या प्रयत्नांना यश मिळालेलं नाही.
नाही.
काही हरकत नाही. आपण आता यशोदाला जमेल का पाहूया. चल यशोदा, आहेस तयार तू? चल बरं मग कर बरं सुरू. झालंय का व्यवस्थितपणे मांडून? 4 स्टिक घेतल्या तिने लगेच एकाच दमात. 2 त्रिकोण पण तयार केले यशोदाने. अच्छा, 3 त्रिकोण झालेले आहेत ते. अजून एक स्टिक कुठे ठेवणार? मोज बरं किती त्रिकोण झाले?
1, 2, 3, 4, 5.
नाही, मला तर 6 दिसत आहेत.
बघा, 1, हा 2, 3, हा 4, 5, 6.
हां हां, मोठा एक, 3, हां 6. नाही, छान प्रयत्न आहे. हे यशोदाला जमलेलं नाहीये. चला पुन्हा होतं तसं ठेवा. आता शिवराज आलेला आहे. चल शिवराज, घे 4 स्टिक. 1, 2, 3, 4. शिवराजने 4 स्टिक घेतल्यात. आता तुला त्या अशा पद्धतीने मांडायच्या की 5 त्रिकोण तयार झाले पाहिजे. 5च ना? हां, कर बरं. दुसरा त्रिकोण तयार झालेला आहे त्याचा. हां, हलवू शकतोस, थोडंसं ॲडजस्टमेंट करू शकता तुम्ही. हां, 2 त्रिकोण तयार झालेले आहेत. चल अजून 3 त्रिकोण तयार करायचे आहेत तुला. कर बरं प्रयत्न, जमेल का पाहूया आपण तुला. त्रिकोण झाला का तो?
हो टीचर.
नाही,
हो, नाही.
4 बाजू दिसत आहेत मला त्या आकृतीला, चौकोन दिसतोय तो. अच्छा, आता झालेले आहे. आता किती झाले मोजा मोजा.
1, 2, 3, 4.
4. किती त्रिकोण झालेले आहेत?
4.
4. चला होतं तसं ठेवा. आता वैष्णवी आलेली आहे. वैष्णवी चल बरं, 4 स्टिक हलव बाळा आणि 5 त्रिकोण तयार करून दाखवायचे. 2 त्रिकोण झालेले आहेत तयार. अजून 3 त्रिकोण तुला तयार करायचे आहेत. तिसरा पण झालेला आहे. चौथा पण त्रिकोण तयार झालेला आहे वैष्णवीचा. आता पाचवा त्रिकोण कसा करणार बाळा?
बघ बरं काय करू शकतेस तू. पाचवा त्रिकोण तयार करायचा आहे तुला. ती स्टिक कुठे ठेवणार तू?
टीचर, अलग अलग टेक्निक केलं तर?
हो चालेल ना, वेगवेगळ्याच टेक्निक्स वापरायच्यात आपल्याला. कुठं ठेवणार?
एक,
किती झाले मोजा रे?
बघा, 1, 2, 3 आणि हा एक 4 आणि मोठा एक 5.
हां, आणि एक चौकोन पण तयार झालाय ना. ठीक आहे, ही पण एक पद्धत आहे. तिने 5 त्रिकोण तयार केलेले आहेत, पण अजून एक पद्धतीने आपल्याला करायचं आहे. चला होतं तसं ठेवा. नेक्स्ट कोण आहे? सानिया आहे. चल सानिया, तुझा टर्न आहे.
उलट केलं गेलं.
चला आता कोण आलेला आहे? सानिया.
मी टीचर नाही, मी एडिट.
थांब, सानिया आहे. ठीक आहे, अंजर येतोय. चल, 4 स्टिक हलवायच्यात तुला. 4 स्टिक हलवलेले आहेत त्याने. पाहूया आपण तो कुठे मांडतोय त्या, म्हणजे 5 त्रिकोण तयार होत आहेत का पाहूया आपण.
हे नाही, हे नाही माहित.
2 त्रिकोण तयार झालेले आहेत त्याचे. आता तुला अजून 2 स्टिक मांडायच्या आहेत.
बघा, एक, दोन,
2 तो त्रिकोण नाही ना, हा त्रिकोण कुठे?
कसं
अच्छा, हा मोठा असेल. हा 1, हा मोठा 2, 3, 4
एक आणि हे दोन आणि हे तीन, चार, पाच.
झाले का रे 5? 5 त्रिकोण. पण ही रेष अशी वेगळी वाटते की नाही?
हो, पण टीचर असं पण करू शकता इथं.
अशी आपल्याला बंदिस्त आकृती हवी. कसं करू शकता?
3 4 झाले.
हा, हेच त्याचं सोल्युशन आहे.
बरोबर आहे ना?
अगदी बरोबर आहे. हीच पद्धत, याच पद्धतीने आपल्याला
मला दोन पद्धत माहित होती, पण मी 2, 3, 4.
हे कोडं सोडवायचं होतं.
टीचर 4 आहे.
अच्छा, पहा बरं जरा की हा
1, 2, 3, 4 आणि मोठा एक 5.
हा समजलं वैष्णवी? आहे का मोठा एक 5?
हो.
चला मग सर्वांनी अंजरसाठी काय करायचे आहे? टाळ्या वाजवायच्या आहेत. कॉंग्रॅच्युलेशन्स अंजर. एक साथ झकास क्लॅप गो.
सुंदर सुंदर, बढिया बढिया, झकास.
Very good.